नमस्कार. मीरा खूपच चिडलेली असते. मीराने निरूपाचा माज चांगलाच उतरवलेला असतो. सुधाकरराव निरूपाला बोलतात, निरूपा मला खरोखर तुझी आज लाज वाटते, लाज. तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती निरूपा. तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, त्यात काय मी चुकीचं वागले, सगळं तर योग्यच वागले. तुम्ही उगाचच एवढा मोठा आरडाओरडा करू नका. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा खरं सांगू का, तुझं सटासट मुस्काट फोडावंसं वाटतंय. खरं सांगायचं तर त्या सत्याला सुद्धा तूच जन्म दिलास, नऊ महिने तूच पोटात वाढवलंस आणि त्याच्याशी मात्र असं वागताना तुला काहीच कसं वाटत नाही. अगं तू बाईच आहेस ना, तरीसुद्धा दुसऱ्या बाईशी असं कसं काय वागू शकतेस? मला खरंच तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतो निरूपा. तेव्हा मात्र निरूपा बोलते, बस झालं, माझ्याशी असं बोलायची गरजच नाही. तुम्ही माझ्याशी ज्या पद्धतीने बोलताय ना ती पद्धतच चुकीची आहे. प्लीज हे सर्व थांबवा, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणाशीही काहीही बोलणार नाही. तेव्हा मात्र आजी बोलते, जाऊ देत ना सुधाकर, अरे कशाला डोक्याला ताप करतोस. अरे ही बाई सुधारण्यातली नाही, ही बाई स्वतःचं तेच खरं करण्यातली आहे. मला तर या बाईशी बोलायची इच्छाच राहिली नाही. सुधाकर, खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला या बाईने स्वतःचं तेच सिद्ध केलंय आणि त्या बिचाऱ्या मीराला त्रास दिलाय. पण जरा विचार कर, तू जर का विचार केलास तर बरं होईल. मला खरं तर कळतच नाही की या बाईशी बोलण्यात काही अर्थ आहे का? तेव्हा मात्र निरूपा बोलतोय, कळतंय ना, एवढं कळतंय ना, तरीसुद्धा कशाला माझ्या वाकड्यात जाताय, नका वाकड्यात जाऊ, कारण काहीही झालं तरी ही निरूपा कधीच सुधारणार नाही. तेवढ्यात मात्र सत्याला राग येतो आणि सत्या बोलतो, निरूपा आता तू फक्त बघ तुझी कशी अवस्था बिकट करतोय ती. माझ्या माझ्या धूमकेतूच्या डोळ्यात पाणी आणलंस ना, आता तुझी मी वाट लावलीच. तेव्हा मात्र निरूपा चांगली चिडलेली असते आणि निरूपा सत्यावर धावत जाणार. तेवढ्यात आजी निरूपाला जोरात धक्के मारत बोलते, तू आत्ताच्या आता या घरातून चालती पड. तेव्हा लगेच निरूपा बोलते, सासूबाई पुऱ्या, तुम्हाला कळतंय सासूबाई तुम्ही काय बोलताय ते? सासूबाई स्वतःच्या मनाला विचारा, हे घर माझं आहे माझं, तुम्ही माझ्याशी असं नाही वागू शकत. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, हे घर तुझं? अगं या घरावर तर तू हप पैसे घेतलेस पैसे, आणि ते पैसे कोण फेडतंय? मीरा आणि सत्या. त्यांच्या उपकारांवरती तू जगतेस आणि शहाणपणा करतेस. निरूपा तुझी लायकी नाही आहे घरात राहायची.
तेव्हा सुधाकरराव बोलतात, जाऊ देत नाही, अगं या बाईशी बोलण्यात अर्थच नाही. इकडे मीरा बाहेर आलेली असते. त्यावेळेला रिया मीराला बोलते, मीरा खरंच सॉरी, तुझ्यावरती एवढा अन्याय होत असताना मी बघत होते. तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया तुला सॉरी बोलायची गरजच नाही, कारण या बाईचा स्वभाव मला चांगलाच माहिती आहे. पैशासाठी हपापलेली बाई आहे ही. तुझ्याकडून पैसे येत आहे, तुझ्याकडून वस्तू येत आहेत, तोपर्यंत ही बाई तुझ्याशी चांगलं वागेल. पण एकदा जर का तुझ्याकडून पैसे येणं कायमचं बंद झालं तर मात्र ही बाई तुझ्या थोबाडाकडे सुद्धा बघणार नाही. खरं तर मला देविकाचंच नवल वाटतं. देविकाकडून त्यांना अजून फुटकी कवडीसुद्धा मिळालेली नाही, तरीसुद्धा देविकाचा बाप फॉरेनला आहे हे नाचवत असतात. पण यांनी बघितलंय का? तेव्हा मात्र देविका बोलते, मीरा माझ्या बाबांबद्दल एकही शब्द नाही बोलायचा. तेव्हा मीरा बोलते, तुला कुणी अधिकार दिला ग मग माझ्या दादांबद्दल बोलायचा? देविका स्वतःला जर का असं वाटत असेल ना की आपल्या वडिलांबद्दल कुणी काही बोलू नये, तर दुसऱ्यांच्या वडिलांचा मान ठेवायला शिक. आणि जर का ते जमतच नसेल तर तोंडातून एकही शब्द काढू नकोस. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला आजी देविकाला म्हणते, देविका अगं किती वेळा तुला समजवायचं, मला खरं तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही, तुझं तोंड बघायची इच्छा राहिली नाही देविका. असं वाटतंय की संपलंय सर्व आणि या विषयावर मला आता वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र नक्की, काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही जे बोलताय ते मी कधीच मान्य करणार नाही. त्यावेळेला आजी बोलते, देविका अगं स्वतःला सुधार, या निरूपाच्या नादी लागतेस पण स्वतःचं आयुष्य मात्र बर्बाद करतेस. तुला जर का हे जमत नसेल ना तर एकच गोष्ट सांगेन देविका, अजून सुद्धा वेळ निघून गेली नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर स्वतःचा विचार कर आणि कोण बरोबर कोण योग्य या गोष्टीचा विचार कर. तेव्हा मात्र देविका तावा तावा तिच्या रूममध्ये निघून जाते. आणि तसा पंकजसुद्धा गेल्यानंतर आजी म्हणते गेला, बबडी गेल्यानंतर बबड्यासुद्धा तिच्या पाठोपाठच गेला. तेव्हा मात्र मीरा निरूपाला बोलते, बाईसाहेब तुम्हाला आत्ता माझी किंमत कळत नसेल पण एक ना एक दिवस तुम्हाला माझी किंमत कळेलच आणि तेव्हा मात्र तुम्ही स्वतःहून हात जोडून माझी माफी मागाल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अशी बेकार वेळ माझ्यावरती कधीच येणार नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, येणार, तुझ्यावर अशी वेळ येणार आणि तेव्हा मात्र तू स्वतःला सावरू शकणार नाहीस, आता तर तुझी वाट लागलीच समज. तेव्हा मात्र निरूपा बोलते, सत्या जास्त शानपणा करू नकोस हा, कोण समजतोस कोण तू स्वतःला, लायकी तरी आहे का तुझी? तेव्हा मात्र सत्या खूपच चिडलेला असतो. सत्या मोठ्याने बोलतो, पुरे, मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबलेला बरा, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला मीरा बोलते, अहो जाऊ देत, नको त्यांच्या नादी लागायला नको. तेवढ्या सुधाकरराव मीरासमोर येतात आणि हात जोडून बोलतात, बाळा मला माफ कर, तुझ्यावरती एवढा अन्याय होत होता तरीसुद्धा मी गप्प बसलो होतो, कारण काहीही झालं तरी या बाईशी बोलण्यात काडी मात्रही अर्थ नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूप राग येतो आणि निरूपा बोलते, काय चाललंय तुमचं, कसले भिकेचे डोहाळे लागले तुम्हाला, अहो कुणासमोर हात जोडता, या फुलवाली समोर, तिची लायकी तरी आहे का? तेव्हा मात्र सुधाकरचा राग अनावर होतो आणि उलट्या हाताची सनसनीत कानाखाली निरूपाच्या बसते आणि मोठ्याने बोलतात, फुलवाली असली ना तरी स्वाभिमानी आहे, दुसऱ्याच्या पैशावर लक्ष ठेवून नाही तुझ्यासारखी. अगं तू तुझ्या सुनांच्या पैशांवरती लक्ष ठेवून आहेस, कळत नाही का मला निरूपा? जगायचं असेल ना तर स्वाभिमान जपत जग. आणि जर का तुला असं वाटत असेल की मी मीरासमोर हात जोडून खूपच मोठी चूक केली आहे तर माझ्याशी सुद्धा संबंध तोड, मला तुझ्याशी संबंध ठेवण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र निरूपा चांगलीच हादरते. निरूपा बोलते, काय झालंय काय तुम्हाला? अहो तुम्ही या या बावळट मुलीसाठी माझ्यावरती हात उचललात. तेव्हा मात्र सत्या बोलतो, अगदी योग्य केलं बापानी, जे पंचवीस ते तीस वर्षात त्याला जमलं नाही ना ते त्यांनी आत्ता केलं, अगदी योग्य. तेव्हा मात्र निरूपा चांगली चिडते आणि तिथून तावा तावाने निघून जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुधाकरने मुस्काट फोडून योग्य केलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.